शेतकरी मित्रांनो नमस्कार. SHRIHARI dragon fruit फार्ममध्ये मी श्रीकांत सामसे आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपलं सेकंड फ्लॅश नुकताच हार्वेस्ट झालेला आहे. आपला जो दुसरा तोडा आहे तो आपल्याला जवळपास यावर्षी आपल्याला पहिला तोडा हा साडेसहा टनाचा झाला होता आणि दुसरा तोडा हा साडेतीन टनाचा झाला. आता आपण पाहू शकता आपल्या बागेमध्ये जवळपास बाई हे जे फ्लावरिंग होतं आहे ह्याच किंवा उद्याची फ्लावरिंग होती. आणि आपल्या बागेवर जवळपास आता तीन स्टेजचं फ्लावरिंग आहे. हे बघा, ही एक बारा तेरा दिवसाची कळी आहे आणि नवीन कळी पण निघत आहे. हे बघा, खूप मस्त सेटिंग चालू आहे. देवाच्या कृपेने आपल्याला पाऊस पण खूप छान झालेला आहे. हे बघा, एकदम छान असे फ्लावरिंग पण होत आहे. हे बघा, आणि मग खूप मोठ्या प्रमाणात कळी निघते. प्रत्येक फांदीला जरी बघितली प्रत्येक फांदीला कळी निघते. आता
मित्रांनो, बागेची ग्रीनरी जी आहे ती खूप छान आहे बघा, एकदम कलर आणि जे फांद्या आहेत त्यामध्ये स्टोरेज चांगले असल्यामुळे कळी पण मोठ्या प्रमाणात निघत आहे. हे बघा, आपल्याला जवळपास खूप अशा कळ्या निघत आहे आणि पुढच्या एक दोन तीन दिवसात हेच कळ्या आपल्याला सेट होतील. आणि पाऊस चांगला असल्यामुळे आणखीन ती कळी सेट होण्यासाठी एक चांगलं वातावरण आहे. हे बघा, इथे प्रत्येक स्टेजचे कळी आपल्या बागेमध्ये आहे. पुढचे दोन तीन दोन ते तीन लॉट हे खूप मोठ्या प्रमाणात निघणार आहे. पहिल्या दोन लॉटमध्ये आपल्याला जवळपास दहा टन माल या बागेतून हार्वेस्ट केलेला आहे आणि जवळपास तीन ते चार लॉट अजून शंभर टक्के निघतील.
तर ह्या वर्षी आपल्याला ह्या बागेतून जवळपास तीस टनाचं अपेक्षा आहे आणि एक शंभर टक्के निघेल अशी आशा पण आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, तेवढंच एक मोटिवेशन मिळतं आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी. धन्यवाद.